मंडळी, karad च्या Sahyadri साखर कारखान्याची निवडणूक महाराष्ट्रात चांगली चर्चेची ठरलेली आहे. याचं कारण माजी आमदार व मंत्री balasaheb patil यांनी मोठ्या फरकाने विद्यमान आमदार manoj ghorpade यांचा पराभव केला आहे. यामुळे karad सह पश्चिम व संपूर्ण महाराष्ट्रात या विजयाची चर्चा रंगू लागलेली आहे. त्याचं कारणही तसंच आहे, कारण balasaheb patil हे शरद पवार गटाचे आहेत व विद्यमान आमदार श्री manoj ghorpade हे भाजपचे आहेत. यामुळे चांगलीच फाईट इथे काल पाहायला मिळाली. यातच बाळासाहेब पाटलांनी विधानसभेचा वचपा काढल्याचं असं बोललं जातंय. मात्र सत्तेत नसताना आणि आता आमदारही नसताना balasaheb patil यांनी हे सगळं कसं जमवून आणलं, त्यांना एवढा मोठा विजय कसा मिळाला व त्यांनी भाजपला काय इशारा दिलाय, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, सातारा जिल्ह्यातील karad मधल्या यशवंतनगर येथील Sahyadri साखर कारखान्याची निवडणूक तशी प्रतिष्ठेची झाली होती. कारण ही तसंच होतं. एकीकडे 25 वर्षे आमदार राहिलेल्या व नंतर मंत्री झालेल्या balasaheb patil यांचा नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपकडून उभे असणारे manoj ghorpade यांनी पराभव केला होता. इतक्या वर्षाची सत्ता भाजपने स्वतःकडे आणली व manoj ghorpade पहिल्याच प्रयत्नात आमदार झाले. यातच राज्यात सत्ता भाजपची आली. यामुळे काही झालं तरी सत्तेसाठी अजित पवार गटात न जाता शरद पवार गटातच राहिलेल्या balasaheb patil यांचा करिश्मा संपला असं अनेकजण बोलायला लागले. यातच karad त कधी नव्हे ते भाजपची ताकद वाढल्याने balasaheb patil यांच्यापुढे मोठं आव्हान होतंच. यातच Sahyadri साखर कारखान्याची निवडणूक लागली आणि सत्ताधारी असणाऱ्या PD Patil गटाला विरोधकांनी आव्हान दिलं. आमदार manoj ghorpade यांनी पूर्ण ताकद पणाला लावली होती. एकीकडे आमदारकी गेली असताना कारखानाही हातातनं जातोय की काय असं अनेकांना सुरुवातीला वाटलं. मात्र Sahyadri कारखान्यासाठी 25 वर्षात प्रथमच तिरंगी लढत होऊनही balasaheb patil यांनी ही निवडणूक जिंकली. मंडळी, मोठ्या कालावधीने कारखान्याची निवडणूक असल्याने balasaheb patil यांचे PD Patil panel, आमदार manoj ghorpade व ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांची यशवंतराव चव्हाण Sahyadri परिवर्तन पॅनेल, काँग्रेसचे निवास थोरात, भाजपचे धैर्यशील कदम आणि कार्यकारिणी सदस्य रामकृष्ण वेताळ हे सर्व या निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. यांच्यासह 9 अपक्षही होते. यातच आमदार आता भाजपचे असल्याने अनेकांना वाटलं की परिवर्तन हे होणारच. साताऱ्यासह राज्याचेही लक्ष लागून राहिलेल्या या कारखाना निवडणुकीत तब्बल 81% मतदान झालं. मतदानाचा वाढलेला हा आकडा पाहून मतदारांसह karad परिसर व विरोधी पॅनेल गटात समज झाला की आता परिवर्तन हे होणारच. मात्र आजवर मतदानाचा टक्का जास्त झाला की सत्ताधारी पडतात हा समज या निवडणुकीने खोडून काढलाय. प्रत्यक्ष मोजणीच्या दुसऱ्या फेरी अखेर सुमारे 8,000वर PD Patil panel जिंकले. एकूण 5 तालुक्यातील 68 गावातील 99 मतदान केंद्रांवर 26,081 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदान मोजणी करताना पहिल्या फेरीपासूनच PD Patil panel आघाडीवर राहिलं होतं. balasaheb patil यांच्या पॅनेलला 15,500 मतं पडली तर आमदार manoj ghorpade यांच्या पॅनेलला 7,500 मतं पडली. यातच 3 वेळा कारखान्याची निवडणूक बिनविरोध केल्याने यावेळेस मात्र तिरंगी लढत होती. त्यामुळे कारखान्यावर एक हाती सत्ता असलेल्या बाळासाहेबांना हे आव्हान होतं. तरीही त्यातून त्यांनी ही निवडणूक जिंकली. मात्र मंडळी, ही निवडणूक भलेही कारखान्याची असली तरी या निवडणुकीतून महाराष्ट्रातील सर्वच लोकांना व राजकीय पक्षांना काही संदेश गेलेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे राज्यात महायुतीची सत्ता असताना महायुतीने अनेक कारखाने व स्थानिक निवडणुकात विजय संपादन केला होता. यात स्थानिक आमदार श्री manoj ghorpade सुद्धा पूर्ण ताकदीने या निवडणुकीत उतरले होते. मात्र karad च्या या Sahyadri कारखान्याच्या निवडणुकीने या सगळ्या चक्राला एकूण लगाम घातलाय. मतदानाची टक्केवारी वाढली म्हणजे सत्ता बदल होतोच असं नाही, हा मेसेज जनतेला पोहोचला. आणि या निवडणुकीनंतर सोशल मीडिया व लोकांच्यात अशीही चर्चा आहे की EVM नसल्याने हे शक्य झालं.
या निवडणुकीत पैशाचा प्रचंड वापर झाल्याचं सत्ताधारी पॅनेलचे लोक सांगतात. अर्थकारणाच्या जोरावर राजकारण करण्याची प्रवृत्ती वाढीस लागली आहे. सह्याद्रीचा स्वाभिमानी मतदार त्याला बळी पडेल अशा गोष्टी करण्यात आल्या. मतदान झाल्यावर गावात इतके पैसे दिले, तितके दिल्याचं असं सांगितलं गेलं. मात्र कारखान्याचा मतदार यशवंतरावांच्या विचाराला मानणारा असल्याने आज हा विजय झाला आहे असं balasaheb patil म्हणाले. पुढे ते असंही म्हणतात की आम्ही दिमाखात निवडणुकीला सामोरे गेलो. यातच कारखान्यावर कोणतेही कर्ज नाहीये. प्रचारासाठी एकूण 80 गावात पोहोचलो, मात्र आमच्या मागे खोटेही नॅरेटिव्ह पसरवलं गेलं होतं. पैशाचा वापर झाला, मात्र तरीही आम्ही विरोधकांचा धुव्वा उडवत 21 जागांवर निवडून आलो. यानंतर बाळासाहेबांची विजयी रॅली काढण्यात आली. मात्र लोकात आता अशी चर्चा आहे की विधानसभेला थोडेसे गाफील राहिलेले balasaheb patil यावेळेस जास्त ॲक्टिव्ह दिसले, त्यामुळे हा विजय खेचून आणला गेलाय. यातच balasaheb patil यांना हा विजय बूस्टर डोस ठरलाय, कारण सत्तेत नसताना कारखाना हातात येणं ही त्यांच्यासाठी मोठी गोष्ट ठरली. यातच ठोक की आता shaddu हे पोस्टर सुद्धा या निमित्ताने महाराष्ट्रभर गाजलं. यामुळे balasaheb patil यांनी shaddu ठोकावं, जिल्हा परिषदेच्या तयारीला लागा असे मेसेज आता पुढे कार्यकर्त्यांना दिलेले आहेत. ईव्हीएमवर निवडणूक न होता बॅलेट पेपरवर झाल्याने हे सगळं शक्य झालं अशी चर्चा आता सगळीकडे होताना दिसते. यातच शरद पवार यांनी balasaheb patil यांचे कौतुक केले आहे. यामुळे विधानसभेत झालेल्या चुकांमधून शिकून तसेच यशवंतरावांच्या विचारांना मानणाऱ्या मतदारांमुळे आणि निवडणूक ईव्हीएमवर न झाल्याने बाळासाहेब पाटलांनी Sahyadri वाचवला अशी ही चर्चा आता सगळीकडे सुरू आहे. मंडळी, यावर तुमचं मत काय आहे? तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच vishaych bhari चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari FB या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.